भरलेलं कारलं. नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. किती छान आपलं भरलेलं कारलं आहे बघा, अजिबात कडू लागत नाही, खूप टेस्टी लागतं. इथं मी पाव किलो कारली घेतलेली अशा प्रकारे, म्हणजे छोटी छोटी घेतलेली, जास्त मोठी नाही. मग जास्त मोठी घेतली की अर्धी कट करा, हे करा, ही छोटी छोटी बरे पडतात. हे बघा, थोडी उकडवून घ्यायची कारली, थोडीशी शिजलेली असली की पटकन फ्राय होते. आता थोडंसं हळद आणि मीठ टाकले शिजताना, म्हणजे कडवटपणा पूर्ण निघून जाते. तर मसाल्यासाठी मी भाजून खोबरं घेतलं आहे सुकं, लसूण, कोथिंबीर, शेंगदाणा, जिरा आणि तीळ. हे बघा, शेंगदाणा छा छान असं बारीक करून घेतलं ते. त्यानंतर हा मसालासुद्धा बारीक करून घेतला आहे. आता आपल्याला मसाला टाकायचा आहे. इथं लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर वगैरे, हळद आणि मीठ हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं मी थोडं घरचंसुद्धा लाल तिखट टाकले. छान मिक्स झालं पाहिजे हे बघा, आणि कारल्यामध्ये भरून घ्यायचं. त्यानंतर तेल गरम करून करत ठेवले आणि छान त्याला फ्राय करून घ्यायचं कारल्याला अशा प्रकारे. जास्त काही वेळ लागत नाही, कारलं आपलं शिजलेलं असल्यामुळं थोडं पहिलं झाकण मारून थोडंसं वापलवायची, नंतर आलटून पलटून घ्यायचं. हे बघा, आणि किती छान आपलं झटपट कारलं तयार आहे बघा.